कशाला बोलवलं काय माहिती ना, एक तर पावसा पडून राहिलाय. काय ग?
आले मी.
अगं रात्रीच भेटलो जरा आपण, तिसरा पारा.
हा रे, पण मला करमतच नव्हतं तुझ्याशिवाय.
अगं हे बघ, मला पण करमत नाही, पण असं आपल्याला जर कोणी बघितलं मग काय करायचं बरं?
हम्म.
हा
ते तर आहे, पण आता काय करू, मला तुझी आठवणच इतकी येते, मला घरात बसूच नाही वाटत.
मग कॉल करायचा. हा
कॉलवर तू असं करतो की अं, लय बोलतो माझ्यासोबत, लगेच ठेवून देतो.
अगं आता काम असतेत ना. आता हे बघ, एकतर वडील काम करत नाही माझे, सगळं मलाच बघावं लागतंय, रानातलं घरातलं.
हम्म.
हं?
ते तर आहेच म्हणा.
मला म्हणजे काय चेहरा काय पडला तुझा, काय झालंय का? काय टेन्शन आहे का कसलं?
कसं सांगू तुला आता?
काय झालं?
अरे म्हणजे ना खूप टेन्शन आहे. अरे तुला सांगितलं तर तू पण टेन्शन मध्ये येशील.
अगं आता सांग ना, सांगितल्याशिवाय कसं काय कळेल बरं मला?
अरे माझ्या घरच्यांनी ना आत्याच्या मुलासोबत त्यांनी माझी सुपारी फोडायचा कार्यक्रम ठेवलाय.
हं. काय?
हा, आजच ठेवलंय.
कधी? अ- अगं मग तू सांगायचं ना मला काल.
मला काय माहिती, मला आज सकाळी कळाले.
अगं पण तू त्यांना सांगायचं ना माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे म्हणून.
अरे असं कसं सांगू मी, नाही सांगू शकत मी त्यांना.
अगं पण आपलं प्रेम आहे ना, हा आपल्याला लग्न करायचंय ना.
ते तर आहे. हे बघ, मला काही माहित नाही, मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय. तू तिकडे काही पण कर,
आता काय करू यार, आजच सुपारी म्हटलं कसं शक्य आहे ते? आता काय करू बरं मी?
काही कर, मला नको सांगूस. हे बघ, अ, जर माझी सुपारी फुटली ना तर सगळं बंद होईल रे माझं, काहीच नाही करता येणार, कुठलीच हालचाल नाही करता येणार आपल्याला.
बरं थांब, तू टेन्शन न घेऊ, मी करतो काहीतरी, तू घरी जा.
तू फक्त बोलू नको, खरंच कर काहीतरी.
अगं मी करतो ना काहीतरी. हा मला पण भीती आहे ना, मला पण वाटतं ना मग आपलं लग्न व्हावं.
हा
तू टेन्शन न घेऊ, तू घरी जा. हा मी करतो काहीतरी, टेन्शन न घेऊ, जा बरं तू.
हा ल- ब- हा, बाय.
हा बघतो लवकर मी, जा जा, बाय.
बरं मी काय म्हणतो दादा, अरे काल काय चर्चा गावामध्ये, अरे बापरे म्हणे अशी सुपारी कुठंच झाली नाही म्हणे.
हां हो ना. हां नाही नाही, आता आपण असंच करायचं, लग्न पण असं थाटात करायचं ना, लोक पाहतच राहतील.
हं हा लोक म्हणजे ना असं आहे ना, दहा खेड्यात म्हणजे आपल्या तालुक्यात असं लग्न झालं नसेल.
नाही, आणि किती लागू दे, हजार लागू दे, दोन हजार लागू दे, लोक किती लोक बोलू आपण तेच तर.
आपल्याकडे पैशाची कमी आहे का? आपला वाळूचा धंदा किती जोरात चालू आहे.
हां मग दोन हजार लोक बोलायचे, दोन हजार दोन हजार लोक बोलवायचे.
अरे हां दोन हजार नाही, मी तर म्हणतो पाच हजार लोकांचं बजेट ठेवलं. अरे हा जायचं म्हणजे अशी उच्चल बांगडी झाली पाहिजे.
असे जळतील ना नातेवाईक, जळून द्यायचे. काय लग्न लग्न म्हणजे लग्नच करायचं.
हा बरं ऐक, काल काय मामाशी बोलायला भेटलं नाही.
हा हा हा
तू हाय बा मोठा धाटा, काय बोलायचं ना पद्धतशीर मामाशी बोलून घे. तसं मी पण आहेच, मी पण सांगाल काही.
हा काही सुचलं तू का मी पण सांगतो ना.
हा सगळा बजेट आहे ना आज सगळं क्लिअर करून टाकायचं.
फायनल करून टाकू आज.
हा बाजारा बिजाराचं कारण काय आपण माहिती नाही, आपण म्हातारा म्हाताऱ्याला काय त्रास देत नाही.
हा बस्त्याचं वगैरे सगळं चालेल, सगळंच फायनल, सगळं क्लिअर करून टाकू.
हा सगळं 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 क्लिअर करून टाकायचं. आणि त्यांना म्हणा ते आता माझ्याकडून पैसे घ्यायला नाही म्हणत्या, तू म्हण मामा काही कमी पडले ना मला बोला म्हणा.
हां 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 मी देतो मग, बोलतो ना त्यांना, बी त्यांना मागावं नाही वाटत यार.
हा असं म्हण. हा मागाव नाही वाटत त्यांना. चल मग
चल चला.
काजल, ए काजल, आले रे
राम राम.
राम राम.
पाहुणे, आवडत आले बा पाहुणे. बस.
बस.
मग झालं का तुमच्या गावचे लोक खुश झाले?
अहो खुश म्हणजे बाबा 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 बाबा, अहो काय चर्चा गाड्यामध्ये एवढे चर्चा, एवढे लोक खुश, एवढे पदार्थ,
अहो काय खुश,
पण आपलं काय, आपलं थोडक्यात थोडंच केलं आपण.
बापरे. हो थोडक्यात थोडं बाबा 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 काय मग.
अहो थोडं जबरदस्त झालं चर्चा म्हणजे.
या बाय पुरीचा खर्च का वारंवार होतो का?
नाही नाही
म्हणलं मला आहे ना वस्त्रदान नाही, कन्यादान नाही, पण अन्नदान लय करायचं म्हणलं.
आपण मामा असं आलं बापरे, आपण विचारही केला नव्हता असा. हा
आता काय आमची एकुलती एक पोर आहे, बाची बाई.
आता लग्नाला बी तसंच करायचं, दोन एक हजार लोक बोलवायचे बरं का.
हा बोल ना.
आमच्या आता गावातले तेवढे आणि काही नाते संबंध.
आणि आमची बी काय कमी आहे का?
अरे आपले नुसते वाळू भरणारे सहाशे सहाशे सातशे.
सहा सातशे लोक तेच हे लोक.
हा
आम्ही असं ठरवलं, तुम्हाला जे फोन करून बोलवलं ना, म्हणलं ते हे डीजी एकत्र ठेवायचा का सवती सवती ठेवायचं आणि फुटवाले
हा एक काम करू, लग्नाच्या वेळेस एकच बोलवायचा, पण वरातीला अलग, नवरदेव काढून द्यायला अलग.
डीजी.
आता थांबा, वरातीला तर
आणि आमच्या हां
आणि हे पहा, आता आजकाल प्री वेडिंगचं निघालंय,
तुमच्याकडे राहील.
हां
ते करायचं आपल्याला.
काय
करायचं का ते?
हा करायचं प्री वेडिंग म्हणजे गाणं नाही काय बनवतो गाणं.
अरे नाही नको दादा, ते
हा हा नाही
अरे काय ते पुन्हा काय लग्न होणार आहे का?
लई अडे पण आहे. हां हा काय
करून घे ना,
अहो कशाला त्याला सा- लाख
अहो लय फालतू गिरी
लागू द्या
रुपये लाग,
मामा ते.
ना पन्नास एक हजार.
अहो लाख
बाबा,
हां
रुपये लागा त्या.
पैसा किती जाऊ द्या, तुम्हाला आम्ही नाराज करणार नाही कुठलंच.
हां
नाही नाही, ते लाख रुपये काय ते पाण्यात पैसे घालवी त्या
आणि हे पहा,
हम्म.
त्यापेक्षा.
काही लागलं तर मला मागा पैसे, संकोच
चालेल,
नाही नाही, तसं काही नाही, आम्ही सगळं करणार आहे.
बाळगूच नका बिलकुल.
पण मग आता ते तुमचे कपडे बिपडे घ्यायला कधी जायचं काय?
सोनाली बोला ना, कुठे ती?
सोनाली, ए सोनी,
हा आणि बस्ता करू सिन्नरमध्येच घ्यायचं ना, सिन्नरमध्येच घेऊ.
हा बस. नाही काय तुम्हाला पैसे देऊन टाकतो बघा,
अरे बापरे, बस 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 ये. हां
बस इथं.
तुम्हाला कपडे देतो, तुमच्या मनाने घ्या, आमच्या मनाने आम्ही नवरीची घेतो.
बरं चालेल. म्हणजे काय रिकामटी गर्दी करायची नाही का मामा?
कुठं लोक कुठं लोक गोळा करत बसता?
अहो जाऊ दे ना, त्यांची त्यांची पसंती त्यांना घेऊ द्या ना, ते करतील ना दोघं मग.
अगं तसं नाही, काय ना बसते काढत होतो ते माहिती नाही, ते दोन लाडू करताय ना, अशी गर्दी होती हॉटेलमध्ये बस जागा नाही.
नाही नाही नाही, आपल्याला तसं करायचं
नाही तसं नाही करायचं मामा. काय करू माहिती आहे का, आम्ही दोघं जण जाऊन येऊन सगळे कपडे सिलेक्ट करून येऊ, सगळं रेडी.
मोज. हा त्यांची
तुम्ही फक्त बॅगा उचलून गाडी टाकायच्या.
पाय पाय किती समजदार आहे.
दुकानदार पोचू नाही देतात सगळं करून फिनिशिंग बिनिशिंग.
हा ते कसं आहे ना, आपली प्रथा चालली आहे ना, फक्त लोकांना निमताला न्यायचे.
करू, हा करून टाकू काय.
हा चालेल, तुम्ही माझं तसं करू आपण.
हा हा
मग आजच जात्या का संध्याकाळी?
कुठं? हा मग
मग तिला तुम्ही घ्यायला या वाटलं तर संध्याकाळी.
बरं चालेल. नाही आज नका जाऊ दे, आज आता दिवस आहे थोडा राहिला, सकाळी जाऊ सकाळी.
नाही आता दिवस नाही, उद्या सकाळी बाहेर तुम्ही न्यायला या
हम्म
हो, उद्या सकाळी जाऊ आपण.
आणि तुम्ही जा गाडव, तुमच्या मनापासून कपड्या बा ते फोटोवाले झाले, डीजेवाले झाले, ते सगळे एकत्र पेमेंट करू आपण.
हां तर दादाचं नाही जमणार बरं का उद्या. उद्या त्याला पेमेंट काढायला जायचंय.
हा.
उद्या पेमेंट काढायचं मग अं, कोण येणार? तू जातो का?
मला एकट्याला, आम्ही दोघंच जाणार आहे, असं बी दोघंच जातो.
मग ये तुम्ही दोघंच करा.
अडीच हजार सांगितलं फॅटा.
हा का?
बस जागी वाढू.
अहो त्यांचे तसे फेटे का ते पाहू आपण कमी जास्त नंतर.
अडीच हजार हा भरपूर आहे. हा अहो स- हजार दोन हजार वाढा ना.
नाही नाही, फॅट बार बाय सुकट बांधायची.
मग
नाही, सगळ्यांना बांधायचे ना एक
गेटमध्ये माणूस आला ना,
हम्म
पेटा बांधला.
एवढं एवढं काय असं ना.
काय तुझं काही म्हणणं आहे का अजून?
नाही नाही, काहीच नाही.
नाही ना, काही नाही का?
तुझ्या मैत्रिणीला गुलाबाची फुलं आपण सेपरेट मागू, त्यांना ते गजरे सेपरेट.
त्या प्रत्येकाला आला का गुलाबाचे फुलं आता द्यायचे.
हा गुलाबाची फुलं येते.
ते काही नाही, ते तर मग मिळूनच जातील. लॉन्सवाल्याला सांगितलं का ते सगळं करून देतील आले.
हा
आ चार जाळ्या ते सांगितले
पैसे ठेवायचे.
काय?
येण्या डोक्याच्या.
हा हा येण्याचं काय टेन्शन नका घेऊ.
हा, मग काय.
हा, ते का ते करू आपण, काही नाही.
हो
आज
आणि हार आहे ना, हार पंधरा पंधरा रुपये एक एक सांगितलं.
हां.
हा का?
बापरे, बराच खर्च करताय बरं.
मग
खर्च काय
म्हणून म्हटलं काही लागलं तर मागा तुम्ही, संकोच बाळगू
तयारी म्हणजे एकदम जोरात.
नाही, काय नाही, काय नाही.
नका.
बरं आहे बा, आता हळदीचे चांगले कपडे घ्या बरं का,
हं
हां.
कुंकाचे चांगले कपडे घ्या, सगळे मस्त कपडे घ्या.
मी काय म्हणतो, ज्या साड्या मला पसंत पडतील मी ते तिला घेईल, आणि तिला जे कपडे पसंत पडतील ते मला घेऊ.
अहो, जेवढं तुझं मोठं दुकान आहे ना, त्यामुळे दुकानातून घेणार आहे आम्ही.
हा
बरं बरं, मस्त जा ला चांगल्या ठिकाणी जा
महाग घ्या, महाग लागू दे, काही लागू दे.
मग हम्म
मोठ्या. आणि मग उद्या सकाळी जाल का?
हो सकाळीच येतो.
मी काय होतो,
हां
लवकर जा मग.
चांगला करा नाही पोर चालली ना, खर्चाला आम्ही मागं पाहणार नाही.
अं, हा
हा, मग असं
चालेल सोना, तुला काय अडचण नाही ना?
नाही नाही, काहीच अडचण नाही.
हां तिचं काही नाही हो.
बरं काय करू, ऐका ना, आता पाहुण्यांचं जेवण खाऊन झाले का आपण मंडपवाल्याकडे जाऊन येऊ एकदा.
हां
सांगितलंय
नाही ना, एक चक्कर मारून येऊ दारात आपल्या.
मंडप कोणाकडे दिले मग?
असं
म मंडप सांगितलं ना, लग्न हल्लंच आहे ना.
सांगितलं. हां
हा ला पण आपल्या दारात.
तर घरी ना, घरी जाणूच घर म्हणून ना
हा
हम्म.
हां.
वीस एक पीस सांगितले.
हा मग चालेल ना.
चालेल.
वीस पीस.
वीस म्हणजे लय झाले ना.
लय झाले ना.
आणि ते बिन मला अजून थोडस काम आहे, आपण जाऊन येऊ ना मग असं.
हा लोकांच्या लग्नात वीस पीस राहते नाही.
मग
तुमच्या गाड्या सुद्धा मांडव खाली राहिल्या बाई.
हा टेन्शनच नाही, बरोबर आहे.
मग टेन्शनच नाही की बस.
जमा.
हा मग तसंच करू आप आणि आपण ते दोन चार ठिकाणी हे ना ते फिक्स करून घेऊ.
हो आणि साड्या आहे ना, हिला कमीत कमी पंधरा एक साड्या घेतो, जर अर्धा तासाला साडी बदलायची.
तू मध्ये नको बोलत जाऊ, तू घरात आहे.
आणि सगळ्या कलरच्या साड्या घ्यायच्या वेगवेगळ्या.
हा
तू घरात आहे, मी सगळे बुक करून टाकले. आचार्य बुक केला, हाल बुक केला.
अहो तुम्ही केला पण मग मी पण होते ना तवा. मग
हवा पर बाय माणसांनी मग तिची बायको लय शहाणी का
असं नाही राहत आजकाल, असं चालत नाही माहितीये का, दोघं गेलं तर होत.
मग एक काम कर, उद्या साड्या घ्यायला हिला सोबत घेऊन जा ना.
हा मग नेणार ना तिला, आम्ही दोघंच चाललो ना मग.
हा, मग तिच्याच तिच्याच पसंतीने घे.
मग
परत काय होईल, तू फोटो पाठवायची येईल ती.
दादा काय करू माहिती आहे का, आम्ही मला ज्या साड्या पसंत पडतील ना ते मी तिला घेईल, तिला
हा हा
हे बाय,
जे ड्रेस पसंत पडतील मला घेईल.
हा
आम्ही सगळं सेपरेट काढून ठेवायला दुकानदाराला.
तुला नऊवारी घ्यायची का,
हा, मग जमल तसं.
हां
तिला नऊवारी घ्यायची का घागरा घ्यायचा का अजून काय त्याची तिची पाहिल काय करायचं ते बरं का.
हो मग
नाही. तिला माळसा पॅटर्न घ्यायचं.
मग घेऊ ना.
हा हा हा, माळाचं पॅटर्न
हा कोणचा घेऊ?
आणि हा कलर त्याला शोभून दिसू राहिला तिला, आ- असे दोन चार कलर घेऊन टाकू अजून.
अहो एकच कलरचे काय तिच्या तिच्या
हं?
पुरीला कुठं टिपका लावायचं ना सारखे,
पसंत.
हा ना.
हा
हा नाही आता
काळा टिपका.
हा, नजर लागायची लोक लय बे.
नजर काढून संध्याकाळी नजर काढून टाकू आपण काही नाही.
चाला बरं, मी काय म्हणतो, लागा तुमच्या तुमच्या कामाला.
बरं मग जेव.
नाही आता आम्ही निघतो.
उ- उद्या उद्या येऊन पुढे घेऊन जा.
हा न- नाही
अहो चहा पाणी जेवण खाऊ ना काय.
नाही हो, काही नाही इतकं.
काही नाही का हो, एवढा वेळ नाही आहे.
अहो असे काय करते?
अहो नेमक्या ना आम्ही जर नाही गेलो ना ते लोक आहे ना गाड्या खाली नाही करते.
हा का?
आणि कसं ते घाबरते आपल्याला लेपर लोक.
हा, आता एवढ्या प- पटक्यान आवरून घ्या तुमचे काम काय असेल ते.
नाही हा आम्ही आवरून घेतो.
उद्या हा येईल, मी नाही येणार, जा
घेऊन
लय मोठा बिझनेस आहे
तुम्ही सकाळी जाऊन.
हा
त्यांचा. घर जर पाहिलं अरे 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 चाट होतं चाट माणूस.
मग ती येईल नाही का ती?
हा
आली होती ना ती, आली, तिला माहिती आहे
मग आलती ना मागं, नेल
एक
दाखवलं ना फोटो.
नेलतो ना तिला.
काम करा, ये उद्या बाजार करतील आपण जाऊन आणि त्या द्याय घ्यायच्या साड्या माझ्या बरोबर चला घेऊन येऊ. ही आहे घरी मग तवर.
चालेल.
हा हा चालेल.
हा
रिक्षा कर कुंभाराच,
हम्म.
हा करते ना मग रिक्षा करू आपण.
काय कुंभारबा?
कुंभाराच रिक्षा.
हा ते कुंभारबा बरं आहे ना आता?
हा
हा बरं आहे बा. ते नाही का मागं आला तर भेटला होता ना.
हा, बरी आहे ना तब्येत?
हा बरे बरे.
म्हणजे काय सगळं उरकत उरकत एक एक उरकून जाईल बुवा असं.
जोडीदार त्यांचा, मामांचा जोडीदार आहे.
तुमचा जोडीदार आहे का?
हा
चांगला माणूस आहे बरं का.
डान्सर आहे तो,
हा ना
नाही, माणूस मस्त आहे.
तो स्टेजवर डान्स करणार.
मी येवायत मी ब्रेक डान्स आणतो काय
हो हो चांगलं.
नाही नाही, आता मग लग्नात नाचवायचं ना.
ते आहे मग जोरदार आहे.
नागिन डान्स लय भारी लोक करतो.
हा हा का?
नाही हो, वय झालं आता ते त्यांचं.
हा नाही नाही, तो लग्नात नाचवायचं असं थोडं.
म्हणलं काय सांगा, झोपल्या झोपल्या नागिन उडीत असेल तर.
हा
आता काय वय झालं त्यांचं.
हम्म.
चला ते काय नाही एवढं. चहा पाणी
बरं चला
हा हा
चहा नाही
मग लागा तुम्ही तुमच्या
नाही
करते का?
कामाला.
काहीच नका, चहा पाणी का काहीच नका, आता एवढा वेळच नाही आहे.
बरं
मग काय आता पुन्हा येऊ ना, चालूच ना आता काय.
हा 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 चालेल चालेल, येतो मग.
चालेल चालेल, मग उद्या सकाळी घेऊन जा.
सकाळी लवकर ये मग हा.
हो
हा
आम्ही बी जाऊन येतो आता पटकन, ती आहे
हो
चला, राम राम.
घरामध्ये मग.
आता तुम्ही काय काळजी करू नका, सगळं आम्ही बुक करेले.
येतो मग. हा हा ना
जवळ हालचे पैसे भरले, सगळे भरले सगळे भरले. जवळजवळ साडेपाच लाख रुपये गेले मग.
भरून दिल तुम्ही.
हा
आयला मग आम्हाला दम नाही निघत गड्या.
हा बरं, ते जेवणाच्या आयटमचं तुम्ही ठरवून घ्या कोणतं काय ठेवायचं.
एकवीस आठम आहे ना, आमचं बोलणं व्हायला त्यांनी
झालं एक
एकवीस आयटम तिच्या
सांगितलं आपलं एक.
साठ. हा
पसंतीच नाही घ्या ना हिच्या.
हा
नाही नाही तिला
जे नाही ते पुढं हालच्या पुढं टपरी ठेवली, पान
हा,
हा
टपरी बडू शॉप खडी साखर
सगळं सगळंच आहे.
एकवीस आटम म्हणजे विषयच नाही, सगळ्याचीच आटम आहे.
विशेष नाही, हा सगळ्याचीच एक एक आवडतो सगळ्यांना.
पार तुम्ही तुम्ही दात कोरायला काडी म्हणलं ते सुद्धा भेटत तिथं.
ते पोराचे चोखाचे लालीपाप सुद्धा ठेवले.
अहो आता कसं लहानसवाल्याला पैसे भरून दिले का ते सगळं तयार राहतं,
हा
नाही ना, हा
त्याच्यामुळे आपल्याला काही पाहायला नाही लागणार ते इथं. हा
चला येतो मग, करा तुम्ही
येऊ का?
बरं बरं
तयार.
चला,
बरं, हा
हा चाल
राम राम.
हा चालेल चालेल.
चाल.
जाऊ दे बस, चांगलं झालं भाऊ तुझं कल्याण झालं.
हा तू खुश आहे ना?
हा हा खुश आहे.
हा नाच तू तोंड का उतरलं एवढं?
नाही नाही आता काय नाही.
ते झोपेल नाही राहते, झोपेल
हा झोप नाही झाली ना.
हा ना बरं चला आता थोडंसं झोपून घे, आम्ही जाऊन येतो आवरून आणि येतो जाऊन पटकन. बरं का?
हो हो.
का ग? नाही ते तुझ्या मैत्रिणीला बोल ना तुला ते कपडे कसे कसे पसंत करायचे.
हा बघल ते उद्या मी जरा झोपते मी.
अहो त्यांचं त्या पोरपोरींचं पाहतील त्या, आपण कशाला बाय.
बरं बरं चाल.
मी काय म्हणते, मी घेऊ का मग पर्स आणि चालता का?
नाही तू नको.
अहो चला, साड्या काय तुम्ही पाहणार आहे का तिथं? मी नको तर काय?
बरं चाल, तुला लय लय आकट तुला फिरायचं म्हणून लय आकट.
काय बाई तुम्ही तर लई. मग फिरायचं काय, साड्या पाहायच्या आहे ना आपल्याला आता.
मा म्हातारी झाली पण फिरायला नाही अजून हटत.
हा फिरायला आलो आम्ही, बस तू घरामध्ये बरं का.
माझ्या तर गाडीवर गाडीवर लटपट होती माझी.
हॅलो. हा रेडी आहे ना तू? हा मी पण रेडी. हा निघतेच मी लगेच. हा हा.
माझ्या मनाविरुद्ध लग्न करतात का? आता ह्यांना कळल. चला पटकन.
आयला लई डेअरिंग लावली राव पोरी ना, खरंच घरातून पळून येऊ राहिली. नाही खरंच लय प्रेम आहे बरं का हिचं माझ्यावर. तू आली?
हा आली.
घरी कोण नव्हतं ना?
अरे कोण नव्हतं, मम्मी आणि पप्पा गेलते बाहेर, मग पटक्याने तेवढा चान्स भेटला आणि आले मग निघून.
हां, आणि ते सुपारीचा कार्यक्रम झाला का?
झालं ना कालच. आणि आता उद्या लग्नाची तयारी करायला जायचं होतं पूर्ण शॉपिंगला.
हा का?
मग मला नाही रे एवढं सगळं सहन होईना, मला खूप त्रास व्हायला लागला ह्या गोष्टींचा. हम्म.
तू हे बघ, टेन्शन न घेऊ, मी आहे ना तुझ्यासोबत.
हां हां.
तुझी मनाची तयारी आहे ना?
हो मला, हो मला तुझ्यासोबतच राहायचं आणि तू कधीच माझी साथ नको सोडूस.
बघ बर का. नाही बाबा, मी आहे ना तुझ्यासोबत. हा चल चल, बस पटकन, बस पलीकडून.
चालेल बरं, चल इथून निघू आपण. हां.
झालं ना एक काम आज सगळं.
या बाय, तो गाडीवाला आहे ना बोजबाई बरोबर आणून टाकेन आता.
नाही नाही म्हणत होते. हा ना, हा पा बरं चांगल्या साड्या मिळून गेल्या ना एकदाच्या.
का नाही एकदाच एकदा डोक्यातलं कटकट देऊन गेली का.
मग हा ना मग.
सुनीला म्हणा पाण्यानं
अ, सोनी, ए सोनी पाणी आण ग बाई.
पाण्यानं झोपली का?
आवाज दे नाही पोर बाई, झोपून घेतलं काय? तुम्ही म्हटले तिला झोप, घेतलं असं झोपून. सोनी,
झोपली वाट
ए सोनी बाई कुठं गेली हो? नाही हो इकडं.
मी गेली असतं कुठं तरी शेजारी पाजारी गेली असतं कुठं तरी.
हा काची शेजारी इकडच्या बाळाला असं तिला झोपली का सुधरात नाही. सोने
त्यांना दाखवा दे तिला.
का द्यायला पोरच घरात नाहीये.
बरं मी काय आणतो, ते पाहुणे म्हणत होते उद्या जायचं ते, मग ते आज तर नाही गेले.
हा आता फोन लावा ना तिला. आधी तिला फोन लावायचा म्हणे हे पाहुण्याचं काय आलंय.
नाही ते पाहुण्याला फोन लावायचं तिला का.
पा बरं गेली का काय ती मैत्रिणीकडं नसं येत काची मैत्रीण तिच्या. मी मैत्रिणीला लावी ते एखाद्या त्या.
हॅलो,
हॅलो.
हां सु सुनी तुझ्या बरोबर आली का?
नाही हो, आता सकाळी जाणार ना आम्ही, उद्या सकाळी.
ते मग आजच मला वाटलं ते तिकडे घरात दिसताना मला वाटलं तुम्हा बरोबर गेली का, आली का?
हो
हा गेले असेल कुठं मैत्रिणीच्या आसपास. तसं तुम्ही जाऊन नाही देते ना कुठं तिला?
नाही नाही,
पहा तिला फोन करून पहा ना.
बरं बरं, कारण मला तुमची शंका होती ना, म्हणलं आम्ही गेलो आम्ही गेलो कपडा खरेदी करायला, म्हणलो तुम्ही येऊन घेऊन गेले असते तिला.
नाही नाही नाही, आम्ही सकाळी जाऊ उद्या. आणले काय काय घेतलं?
सगळं घेतलं ना. अं, बरं, अं, दोन हजार फेटे घेतले आणि पंच्याहत्तर न नऊवारी घेतले आणि पावणे तीनशे साड्या घेतले.
हा बरं बरं. बापरे, भरपूर झालं ना मग काय.
आणि एक काय ना ते या त्या फटाकड्याच्या माळ्या आणल्या बघा मग
हा का ते किती किती हजार आणले ते?
ते मग शंभर शंभर फुट झाले सगळं.
ओ नाही आहे का त्यांच्या बरोबर?
नाही सुनला फोन कर
मग एक काम करते मी, लावू का ती तिला लावा ना मग.
कर
तिला लावून पहा ना.
फोन स्विच ऑफ सांगत स्विच ऑफ आहे, चार्जिंग नाही का?
हा असं कसं काय स्विच ऑफ आहे? हो अहो तिनं मेसेज टाकलाय माझ्या याच्यावर.
काय?
हे बा, आई मला माफ कर, मी घर सोडून जाते.
हां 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 काय
हा हा अं, माझी काही वाट पाहू नका, मला हे बळजबरीचं लग्न मान्य नाहीये. पाहिलं का? हो अहो हे काय तिने मेसेज टाकून गेली, कवाचा फोनही नाही पाहिला. म्हणजे पाहता ते किती वेळ झाला त्याला. अहो असे काय बसले हात लावून, पा उठा ना, चाला ना, पाहू ना तिला कुठे. थांबा तिच्या मैत्रिणीला फोन करीते मी एका. त्या मोनीकडे राहते, त्या मोनीला सगळं माहीत राहतं.
चिठ्ठी काय पडली गेले
अहो मेसेज टाकलाय आता, चिठ्ठी काय पहा बरं, वाचा बरं ते बी.
बाबू. अरे
हॅलो मोनी, अगं सोनी आली का तुझ्याकडं? नाही.
अरे इकडे चिठ्ठी लिहून ठेवली तिला,
अहो मेसेज बी टाकून ठेवला तिने.
ते मॅसेज मारते लिहून ठेवले पाहिजे त्याचे अक्षर आहे.
ओ बाबा बाबा आता काय करायचं बाई?
ऐक मी वाचतो. मम्मी पप्पा, मी माझ्या मनानं मी लग्न करते, तुम्ही बळजबरीचं लग्न मला मान्य नव्हतं, तर माझी आता तुम्ही काय वाट पाहू नका.
बाई काय ग बाई.
आणि मी खूप अ, असं सुंदर मुलगा शोधला आहे, माझ्या मनात फक्त मला नवरा भेटला, मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. मम्मी पप्पा धन्यवाद.
अहो हे काय झालं आता? ते पाहुण्याला काय तोंड दाखवायचं ना, आपण तोंड दाखवायला जागा आपल्याला तर राहिली का आता? हा हिला का पांढरा करायचं होतं, लवकर करायचं ना, काय सा होतं ते. हिचं पार सुपारी होऊ दिली, पार बस्तान बिस्तान सगळं झालं, चालू झालं. हा
अगं साडेपाच लाख रुपये गेले, साडेपाच लाख रुपये. आता कसं काय ते आता ते कपडे का काही म, कपडे का मला जाळी ती आता.
काय करावं बाई या पोरीला? हा ओ हो त्या पाहुण्याला फोन करा ना बाई. मी थांबा तिचा फोन लावी ते परत. काय क या पोरीने काय वाटोळं करू राहिली काय माहिती. हा
काय बोला उत्तर द्या पाहुण्याला. हॅलो,
हॅलो.
हा पाहुणे एक अं, तुम्हाला सांगू राग नाही येणार ना?
अहो तुमचा कधी राग आला का मला? हा, काय महत्वाचं काम आहे बोला ना.
बोल बा फक्त. अ, नाही बाचे बा फक्त येऊन जा बरं घरी एकदा.
कशाला काय बोल,
हा का?
हा या बरं, अर्जंट या, थोडं काम होतं.
अर्जंट काय लगेच पोहोचतो इकडेच आहे ना, डिलिव्हरी करायला येईल मी सा याची गाडीची.
हा इथेच का? या या लवकर या जरा घरी.
येतो लगेच येतो.
सोनीने काय केलं?
का हो मामा? मामा हा
या या बस इकडं बस. पाहुणे आले नाही बसा ना.
नाही काय नाही काय नाही, बसतो नीट बसतो ना, काय इकडे बसतो.
नाही नाही खुर्ची घ्या खुर्ची.
काय झालं, काय पैसे कमी पडले का? हा तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मी बोललेले ना मामी पैशाच्या बाबतीत आहे ना.
अहो पैसे का आम्हाला जीव द्यायची पाळी आली बाई.
नाही नाही जीव नाही द्यायचा, पैशावरून काल जीव द्यायचा?
अहो पण अहो सांगा ना.
आमच्या स्वप्नाचा चकाचूर झाला.
नाही नाही मी काय मी कुठं काय म्हणतो तुम्हाला, काय स्वप्न चकनाचूर होईल, कसं काय होतील?
अहो ते सोनी पळून गेली ना.
अहो काय बोलते मामी,
या बा मेसेज टाकला तिने सोनी का मी चाललंय, माझी वाट पाहू ना.
पाहू द्या.
ही चिठ्ठी वाचा.
बापरे,
काय करणार आम्ही? आई बाप त्यांच्या पद्धतीनं करते, तर पोरं कसे वागू लागले.
बापरे, डायरेक्ट असं लिहून ठेवलं.
तोंडचं पाणी पळालं, तोंडचं पाणी.
मामा तुम्ही लक्ष द्यायचं ना. मामी तुम्हाला बोललो होतो मी एकटं सोडी जाऊ
अहो
अहो आम्ही ते कपडे घ्यायला गेलतो ना.
नका म्हणून.
आता एवढी तयारी चाली, एवढा विश्वास ठेवला, आता म्हणलं झालं लग्नाचे दोन दिवस आले, असं माहिती का हो कोणाला काय होईल?
हा अहो ती ना प्लॅन करून आपलं गोड बोलून गोड मोडली आपलीवाली. हा आता गेले ना त्याच पोऱ्याबरोबर जी सोबत मी तिला धरलं होतं.
पोलीस स्टेशन जा,
तो पोऱ्या बी किती म्हणे ते पार त्याच्या घरी जाऊन आलो, हे करून आलो. हा
पोलीस स्टेशनला जायचं.
काला पोलीस स्टेशनला जाते आता.
एक काम करा ना, त्याच्या बापाकडे चला, त्याच्या बापाकडे जाऊ आपण.
हा चला आता तिच्या बापाकडे चला आता, त्याच्या बापाकडे चला आता.
बाई फोनही लागून नाही राहिले तिचे, फोन स्विच ऑफ.
हा नाही तुम्ही पहिले चला आता. आता त्यांना त्यांना आपल्या सोनीला उचललं ना, आपण त्यांना दोघायला उचलो आता.
चला आता चला.
हा
पण तिथं जर आपल्या पूर्ण जर आपल्याला मान्य मान्य केलं तर होईल ना.
अहो फोन ला
कुठं
तर जी ती जर पोलीस स्टेशनला म्हणले हा माझा बाप नाही
व्हायला हाय मोठा प्रश्न आहे पण हा असं थोडी का मग
असं कसं काय बाप नाही, असं असं राहतं का?
होते होते स्वतःच्या नवऱ्याला
हम्म
मग
कोर्टामध्ये गेले माझ्या याच माणसं
एक काम करा, आधार कार्ड असेल ना तुमच्या मोबाईलमध्ये तिचं आलं, आणि मग जाऊ द्या, मग काय घाबरायचं काम आहे, आपण पुरावे दाखवू ना.
मग सगळं आहे. अहो असं कुठं राहतं का?
हा
आहे पण अगं तसं नाही गे, तू ऐकून घे.
तुम्हाला काय टेन्शन नाही, पोरगी गेली माई
जर ती पोर तर त्या पोराने फितूला असती, ती डायरेक्ट म्हणे बस ती माझ्या मनात नवरा केलाय तर आपल्याला काहीच करता येणार नाही.
बरं तिचे अठरा वर्ष पूर्ण होऊन जायले, लहान असते तर आपल्याला काय करता
हां
गेली.
आलं असतं.
आता तिकडं का का तोंड होते तिचं, काय होऊ दे, मरू दे जाऊ दे. आता तिला आली तिथं घरात
पाहुणे
हं
घेऊन आता परत.
हो तुमच्या पाया पडतो, फक्त मला माफ करा तुम्ही.
नाही मामा पाय बिय काय नाही.
आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली.
नाही मग आता नाही नाही त्याच्यात तुमची बी काय चुकी आहे आता. हा उलट मीच तिला त्या दमदाटी दिली होती तर तेव्हा तर ती लय गोड बोलली. हा झाली सापासारखी उलटी ती.
तरी चुकवाच आपण मगाशी सकाळी पाहुणे आले तेव्हा बडबड करीत होतो तेव्हा एक शब्द बोल ना काही.
नाही एक काम करा आता, कोणत्या पोर कोणच्या पोराबरोबर होईल ते पहिले ते आम्ही दम दिला त्याच्याबरोबरच गेली काय?
हम्म, हा बहुतेक तेव्हा म्हणून
हा
आता आहे ना पाहुणे कोणाबरोबर जाऊ,
ठीक आहे.
हा
ती आपल्याला नाकारून गेली ना ती आपल्या हाती लागू शकत नाही आता.
आता घरात नाही, नाही आता तिला दार बंद आपल्या घरात.
नाही पण आपण माफ का ना करायचं, आपण चला त्याच्या घरी जाऊन बसू ना
हा चला.
घरी जाऊन काय करणार आहे?
कोणत्या त्या पोराच्या घरी. नाही त्यांचे फार इज्जत काढू ना आपण,
मग ते घरी असते तर ना,
मग कुठं जाणार आहे ते?
मग ते राहतील ते घरी, ते कुठे जाणार आहे
गेले कुठं पळून मग.
कुठं जाणार आहे? कस काय पळून जाईल?
त्यांना ला असं थोडेसे कसे काय पळून जातील.
त्यांना माहित असेल ना त्यांचं पोर कुठे आहे.
हम्म मग पहिले त्यांना गेलं गेलं विचारू पोरग कुठे काय.
मग
चला चला.
चला.
काय बाई पोरीने तमाशा करून ठेवला.
म्हणजे अरे पोरग साऱ्या सकाळचं गेलंय, घरी सुद्धा येत नाही वेळेवर.
बोला ना.
कुठं गेलं सर? हा
असेल नाही तर कुठं असेल तो, कुठं जाणार आहे?
अरे तो लक्ष नाही का त्याच्या काय? फक्त आला का हा भाऊ खाऊन घे आणि झोपला तर झोपून देते.
मग हं.
कधी त्या कधी त्याला कामावर पाठवणार नाही का रानात जाय का हे कर का ते कर.
मग असेल नाही तर कुठं कुठं जाणार आहे तो?
हा तोही लाड जास्त आहे.
काम वगैरे करतो तो. आपण बळजबरी बोलायचं नसतं का काहीच करत नाही बा, करतो तो काम वगैरे.
हा काय करतोय? हम्म.
तुमचं तर नुसतं हे झालेलं आहे बा तुम्हाला.
ही भाजी आवडते लगेच चपक्यान दुसरी भाजी करून देते. हे
हा मग नाही करायचं का? खाय प्यायचं बी अं, टोकायचं का?
हा डोक्यावर बसला पार डोक्यावर.
हा. तुमचं तर म्हणणं आहे सर्वच टोकलं पाहिजे ना बुवा, खाणं पिणं सर्वच टोकलं पाहिजे.
हम्म. फोन लावू पाय, कुठं गेला कुठं नाही, कोणाला सांगा हिंडत कोणाला सांगा.
लावा रे तुम्ही करा त्याला फोन, करून बघा फोन. तुमचा बी जरा धाक पाहिजे ना.
हा
मलाच नुसतं बोलत राहतात का तू अं, धाकात नाही ठेवत त्याला आणि तू बोलत नाही त्याला, आणि तुम्ही काय करता तू दिवसभर?
आता झोपातून उठल्यावर फोन केला त्याला तर फोन शिव चाप आहे त्याचा.
हा सुचाप आहे.
हा
हे कुठं गेला असेल मग? परत एकदा एकदा करा बरं.
जाते कुठे गेला साहेब, मरदी येईल संध्याकाळी मरदी.
सुचाप कसं काय येतोय? मोबाईल द्या बरं इकडं.
आता नाही माल तिकडे राहिला चार्जिंगला, चार्जिंग लावेल.
हा
बाबरो
कुठं लपवला?
हा पोरगा कुठे तुमचा?
या बसा.
तो दाखव पाहिला आम्हाला,
कुठं लपवलं
पोरगा कुठे?
काय
पाहिलं आम्ही ठीक होतो आणि मग काय काय झालं ते?
म्हणजे
बाई ग,
हा कुठे तुमचा पोऱ्या कुठे झालं
दाखवा ठीक काय झालं काय पण
काय झालं पण?
काय मला दाखवा ती
काय झालं म्हणजे माझ्या पोरीला पळून नेलंय त्यांनी, तुमच्या
कोणा?
तुमच्या पोऱ्यानं.
पोरांनी.
नाही आपल्या कानाला माहिती नाही बरं का, आम्ही तोच विषय आता बोलत होतो.
मग तुम्हाला काय माहिती? तुम्ही फक्त फायदा केला आणि सोडून दिला का सांड गावामध्ये?
बस बस हा एवढं.
असेल तो इथंच कुठं, तो कायला घेऊन पळून जाईन पोरगीला?
हा
लावा लावा फोन लावा ना मग असेल तर
हा
अरे मग ते काय येडे आले की बा म्हणायला आपल्याला?
तुमची पोरगी गेली असेल कोणासोबत पळून?
लावा ना फोन लावा.
नाही नाही नाही,
नाही नाही नाही, आम्हाला क्लिअर रिपोर्ट लागला.
हा
कोणा कोण लागलं तुम्हाला?
हा सांगितलं पण नाही, मेसेज
तिला मेसेज टाकला
मेसेज टाकेले.
बी टाकले आणि पोराने बी सांगितलं, पाहिलं त्याने जाताना डायरेक्ट.
आता या बा घरात पा, घरात दाखवा मला, घरात
नाही पण आबा आम्हाला तर बाय
मी काय म्हणतो,
येतं.
बाई दरवाजा उघडून दाखव दाखव वाय वाय नाही दाखव दाखव.
नाही हो, घरात नाही लावलेला आहे दरवाजा, घरात नाही.
नाही असू नसू आमच्या पोरीची सोय लावा, मला लग्न करायचं तिच्याशी.
कोणाला लग्न करायचंय?
हो हे बघा.
आम्ही आबा
अहो दल- तारीख धरली, सगळं बुक झालंय, कपडे घ्यायची पाळी आली, सगळं
हा मग
परवा दिवशी हळद आहे पुरी.
झालं होतं ना.
मग
हा
अहो असं कायला करायचं कोणा कोणाला, पण आपल्याला जर माहितीच नाही ना राव.
अहो तुम्ही वळण तर लावायचं ना पोराला कमीत कमी.
आमच्या पोऱ्याला वळण आहे,
काय वळण आहे?
अहो
दुसऱ्याची पोरी घेऊन जायचं वळण आहे काय?
भरपूर वळण आहे. असं कशाला, असं होणारच नाही.
हा मग
हो नाही असं नाही होणार हो, आमचं पोर तसं नाही.
नाही नाही, असं होणार नाही. आमचा पोरगा असा वायबार
नाही
अहो आमच्या तोंडचं पाणी पळालं
नाही.
नाही नाही, जोपर्यंत आमची पोरगी देत नाही ना तोपर्यंत तुमच्या बायकोला घेऊन
लेकरू नेऊन माझ्या. हा
मग तुमच्या पोरगीला बी तंगडीला बांधायचं ना.
जातो आम्ही.
कस काय तू परत तांगड्याला आणला असं ती तांगडीतच राहिली
मग
मामा
असती ना.
आपल्या पोरगीला तंगडीला बांधायचं होतं.
मग
बर का, जोपर्यंत आहे ना आपली सोनी भेटत नाही तोपर्यंत हिला घेऊन जाऊ आपण.
चालेल
कुठं?
हा आमच्या घरी
कुठं?
हो अहो ती अहो ती बाई
आमची पोर आणून द्यायची आणि तुमची बायको घेऊन जायची.
ए बाबा,
बायको आहे.
अ,
तोंड सांभाळून बोल.
हा
तोंड बिंड नाही नाही हिला घेऊन जाऊ आपण.
हा
काय बोलत राव तुम्ही?
मग कानाला कान असं नाही.
तिला घेऊन काय करते त्या?
हा
हा
काय करते काय?
हिला कोण ठेवू आपण तिथं?
हा
हा
मग काय करायचं कशाला?
एक करा हे बघा, माझा पोरगा तुम्हाला जिडं दिसेल तिडं मारा, जर तुम्हाला विचारायला आलं मग बोला.
हा हा
हा गप आहे
कशाला मारा?
काय नाही केलं नाही झाले बा.
खरं ते खरं
हा
बरोबर आहे.
नाही
हा स्वतःने स्वतःच परत तांगडीला बांधा ना, आमची पोर तांगडीला बांधायला लावित होती तू.
आपल्या गोचा आपला गो झाला माझा वास येत नाही का?
हा बापाला माहितीये कसा आहे तो पर्या.
हा असं नाही
हा
हो का?
करायचं
म्हणजे आईला अजून काय काय माहितीच नाही का?
म्हणजे आपला माझा पोरगाने घेऊन पळणार बिळणार,
नाही.
पोरगा किती दिवे लावत आई आईला अजून माहितीच नाही.
पोरगी पळाली असल, पोरगी पळाली असल.
हा अबाय पण महापोरा नेवा, महापोरा नेली कन्ना नेली आम्हाला माहिती
हा
हा आम्हाला
नाही.
तुम्हाला नाही माहिती पण आम्हाला पडलं ना
माहित नाही.
हा मग मी तुम्हाला काय म्हणतोय, जिडे सापडेल ना तिकडे तुम्ही त्याला संपून टाका.
माहिती, आम्ही कसं आलो तुमच्याकडे डायरेक्ट. हा
हा जर तुम्हाला विचारा जर तुम्हाला विचारायला आलं मग बोला.
मग संपून टाका जा जेलमध्ये.
हा
बरं आहे बा.
कायच्या काय काय बोलताय असं?
मग बरोबर आहे ना. मग मग कोणते आई बाप आय
पाहिलं नाही काय नाही.
बरोबर बाई, आज ल- लेक गेली घरातून.
ओ बी
हा जान जवान लेक.
अहो बाई, आम्ही पाहिलं का तो घेऊन
हा
बरं बरं उद्या नाही नाही उद्या तुमची पोरगी जर कोणी पळून घेऊन गेलं, तुमचं मन काय म्हणलं असतं?
गेलाय का नाही घेऊन गेला आम्हालाच माहित नाही.
नाही बरोबर आहे बरोबर आहे. ते मत
पण आम्ही असं डायरेक्ट म्हणू का तुम्हीच घेऊन पळाले बुवा?
आता प- सांगितलं आम्हाला.
हो, मेसेज टाकले तिने.
मग
अरे ते मेसेज टाकले
कोणी?
मग मॅसेज टाकले, मग चिठ्ठी बी लिहून टावलं ठेवली.
मोबाईलला, चिठ्ठी लिहिली माहिती ती. मग
आमचाच पोरगा आहे का मग?
आज आम्ही हा
मग
आमचाच आहे का मग
आम्ही पोलीस पोलिसात दिला तर आज लगेच होईल.
नाही, पाक्या तुमचाच आहे, दुसरा कोणता पाक्या आहे?
पोरगा?
पक्के मग.
बरबी बरबी काय होत आहे का?
एकच नावाचे पोर आहे का
ए आजे तोंड काय करते गपना पाहुणे.
हा गावात तोच आहे, गावात तोच पक्के.
हा.
मी काय ते बरं कोणता कोणाचे आई बाप सांगा त्या पोराला का लोकांची पोर घेऊन पळ सांगत आहे का मला सांगा.
मग?
नाही ना.
आणि मग एक हाताने टाळी वाजत नाही काही गोष्टी बा.
ए पाहुण्याची काय चूक नाही.
त्यांची चूक नाही, तुमची चूक नाही, माझी चूक आहे, मी गाढव चूक केली.
अहो तुमची चूक नाही, आमची पोर बेकारली झाली.
आज आमचं एवढं नुकसान नाही.
ये कोण आहे ये कोण आहे?
त्यांना नवरदेव आहे.
बाचे आमचे नवरदेव आहे.
बहिणीचं पोर आहे का?
मग
हा, परत झालं ते.
अहो आता तुम्हाला माहिती ना सगळं
अरे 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 अरे
अहो किती मोठा साखरपुडा झाला.
जमलंय ना,
लय लय लय.
अहो मग आम्ही पळवलं का त्यांना?
पाहू राहिले ना.
का आम्ही सांगितलं जा तुम्ही पळून?
हे बघा अजून चौकशी करा, कुठे लय लांब नसेल गेले आणि चौकशी लागा आणि जिकडे सापडा तिकडे तुम्ही संपव त्याला.
तुम्ही तुम्ही गवसू लागा आम्हाला.
एक काम करा,
कोण आता आम्ही कुठे येणार हो?
ओ एक काम करा,
एक हा
नाही, आपण पण जाऊ, आपण बी गवसू ना, पोरगा आपलं आहे ना,
पोलीस स्टेशनला चला. ते गवसले तर पाहू, नाही तर जाऊ द्या. अशी ती झाली अठरा वर्षातला, काय करायचं काय, आपले दारं बंद करू, पण पोलीस स्टेशनला तर जावं लागेल ना.
जाऊ द्या मरू द्या, पोलीस स्टेशनला कळवतो
मग
हा पोलीस स्टेशनला कळू
मग काय आता.
पोलीस स्टेशनला
द्या.
आम्ही असं आलो बजर घरी असलं तर ठीक आहे, म्हणजे इथले तर मिटून घेतलं असतं.
हा नाही बरोबर
उद्या काय बरं वाईट झालं तर
बरोबर.
हा
पोलीस म्हणजे तुम्ही काय आम्हाला सांगितलं होतं का?
आता आम्ही पोलीस स्टेशनला तुमच्या विरोधात, पोराच्या विरोधात कंप्लेंट देतो.
आम्हालाही माहित नाही ना बाई.
पोराच्या विरोधात करा, आमचं काय चुकी आहे?
नाही तुमची काय चूक नाही, ते पोराच्या
मग
आई बापाची काय चूक तुम्ही सांगा ना आम्हाला.
विरोधात देतो. हा नाही
आम्ही थोडी सांगितलं तुम्ही पळून जा बुवा.
आणि मग
नाही पण आई बापाचं सांगावंच लागतं ना, पत्ताला तर विचारतेच ते कुठलं काय ते चौकशी
हा हा हम्म.
बरं चला मग काय,
लेतील तिला.
कुठं गेली न काय गेली माय
हा
चल चला पोलीस स्टेशनला चला.
हा
पोर काय आली तर तुम्ही मला फोन करा हो.
हो लगेच करणार, फोन
नाही
तुमच्या पोराचा फोन आला ना पहिले मला फोन करा.
लगेच करणार. तुमच्या समोर मी मोबा फोडील, फोन करून तुम्हाला बोलील, तुमच्या समोर फोडील त्याला.
हा
खरं आहे त्यांचं.
हा
चला.
बरं जा मग तुम्ही, आम्ही बघतो त्याला कुठे आहे काय बुवा असं.
चला पाहू द्या मला.
आला तर मला कळवा, फक्त फोन करा तेवढं.
हो हो हो.
चला पोलिसाला कळून देऊ.
म्हणजे म्हणजे किती मोठा कंड केलाय पोराने.
हा आला तर मग मला कळवा म्हणे, मग त्याला सांगा, त्यांना सांगायचं का मग?
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा, आणि पोरग्याला आपल्या पोरग्याला संपवायचं का मग?
हा आज जर आज जर आपली पोर जर एखाद्या नेली असते तर आपल्याला जर माहित असतं तर आपल्याला दम निघाला असता का? काय बोलत तू?
आपण कोणाला बळजबरी थोडी आपण पळवतो का?
हा मग आपण काय ते काय ते ते काय आपल्याला मारायला आले काय बापाला?
आपण न म्हणतो का तुम्ही पळा बुवा असं? मग आपण
ते विचारायला आले तुमचा पोरगा कुठे आहे? तुम्ही लपून ठेवला काय? त्याला संशय वाटला ना, मग आपण त्याला लगेच सांगितलं.
अहो पण आपण थोडी लपवलो, आपण थोडी त्याला बोललो तू पळून जाय बुवा.
नाही ना, आपण तर बोललोच नाही ना.
मग आपल्याला अर्ध्या घरची खबर माहित नाही.
मग अरे पण असं पटायला पाहिजे. आज दोन दिवसावर त्यांचं लग्न आलंय. हा असं करावं का?
हा ते पण आहे बुवा, याची बी चुकी आहे. हा आता कुठं आहे आणि कुठं नाही, काय करावा?
आणि हे बघ आता नुसतं आपल्याच पोराची चूक नसेल, आता दोघांचं काहीतरी गोटमेट असेल.
हा
पोरीची पोर एका हातात टाळी वाजते का?
मग एका हाताने थोडी टाळी वाजते बरं. मग दोघांचं असल.
पण आता काही गोष्टी कसं आहे, काही गोष्टी काय राहते, त्यांच्या मनासारखं बोलायला लागत. आणि बरं ये बाय, तुला एक सांगू काळजी, ते पण बरं बऱ्या करताना झालं, नाहीतर आपले पोरग वांटेडच होतं, त्याला कोणी पोर दिली नसती.
हा, मी तेच तुम्हाला बोलत होती. हा. हा हा.
आणि त्याला हा काढणार तो लय भारी झाला. आता वर्षभर काय एखादं पोरस्वार झाल्याशिवाय घरी जाणार नाही ते.
हा. बर.
हा ना, रजिस्टर करतील.
मी तेच तेच बोलत होती, तुम्ही बोलत होते ना फोडून टाकल आणि मारून टाकल.
हा अरे अरे मग त्या तसं काटावं लागत, तुला कळतं काही?
जाऊ द्या, पण आपण आहे ना कुठंतरी शोधू, बघू त्याला कुठंतरी शोधू त्याला.
त्याला हात लावायला तरी ताकद आहे का परत? हा आणि मग नाही नाही, त्याने आपल्या पोराला हात तर लावू दे बरं.
चला ना, तुम्ही बी असं गपचिप बसू नका. हा, मग तेच म्हणते तुम्ही हा चला.
जर नाही त्याला हा केला जेलमध्ये घालतं काय? हा मला नावाचा बाबराव म्हणते.
हा तेच. बरं, आता कुठं शोधायचं त्याला?
शोधायचं नाही, तो बरोबर येईल, तू उद्योग नको करू.
तुम्हाला माहिती आहे का तो कुठे आहे बा?
मला नाही माहिती, यायची आवताच का? हा मला काय माहिती?
माहित नाही? जाऊ द्या मग, तुम्हाला माहित नाही ना, चला ना मग शोधू तर खरी मग, चला.
बाय चाल.